चायला मार चेप चेप चेप. श्रवण घाबरू नको, आहे मी. नमस्कार मित्रांनो, इथे योगा बसायला की झोंबी झाली इथे. सो आता मी त्यांची जरा झोंबी अजून पसरवतो. काय रे काल्या, तुला मारला न बाल्या मारला न मार. मी याला तुझ्यापेक्षा लहान आहे तो आणि तुला मारला न. ते श्रवण बाजू हो तू. अरे चेपलान बेटी चेपलान. अरे बाल्यान चेपलान. अ का हो झोंबी झाली? हा हा बारका पोर आहे तो. अरे चेपलान त्याला बाल्यान. जास्त काय बोलू शकत नाही. ते मामा आलेत म्हणते काय तू काय व्हिडिओ काढायलास काय? त्याच्या आईला मार चेप चेप चेप. श्रवण घाबरू नको, आहे मी. गेली गेली, सुटली सुटली सुटली. हा बाला आहे आपला आणि हा कोणाचा आहे माहित नाही मला. काय रे दमलास काय रे? हा तुझ्या मारी टोपी. हा समोरचा बैल केवढा, तुझी शिंगा मोठी म्हणून काय तू काय मोठा आलास काय? याला असतो. नमस्कार मित्रांनो, मी आलो होतो आंबे आणायला. सो चॅनलवरती आंब्यांची व्हिडिओ टाकले, तर घरी चाललो होतो, तितक्यात ही बैलांची झोंबी दिसली. सो ती सुद्धा व्हिडिओ टाकले. तर ह्याच्या अगोदर आंब्याने गेलो होतो. बा आंबा हातात सुद्धा आहे माझ्या. हे कारकुंडीने थोडा खाल्ला आहे, तर तो सुद्धा आपण खाऊ शकतो आता. <laughs> Just kidding. तर ती सुद्धा व्हिडिओ चॅनलला व्हिजिट करून बघा. हॅशटॅग कोकणी म्हारक्या, कोकणातला real video. Bye bye guys.